सत्ता नसेल तर सतेज पाटील काहीही बरळतात. धनंजय महाडिकांनी पुन्हा सतेज पाटलांना डिवचलं. शिवसेनेच्या eknathshinde गटाच्या 10पैकी 7 खासदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास तयार आहेत, असा गौप्यस्फोट काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी केला होता. त्यावर आता भाजप नेते आणि राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक यांनी कडक प्रतिक्रिया दिली आहे. सतेज पाटील यांच्याकडे बंगाली बाबा आहे असा टोला महाडिक यांनी लगावला आहे. शिंदे गटाच्या 7 खासदारांनी लेखी पत्र देत भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास तयार आहोत असे स्पष्ट केल्याचा मोठा दावा सतेज पाटील यांनी केला होता. त्यामुळे राजकारण तापलेलं आहे. त्यावर खासदार धनंजय महाडिक यांनी आमचा अंतर्गत विषय आम्ही ठरवू या शब्दात सतेज पाटलांवर पलटवार केला आहे. आमदार सतेज पाटील यांच्याकडे बंगाली बाबा आहेत, जादूटोणा ज्योतिष सांगणे हे त्यांनाच जमते. भाजपच्या तिकिटावर शिवसेना लढणार असेल तर शिवसेना घोषणा करेल. काँग्रेसच्या व्यक्तीने ही घोषणा करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी चिंता करू नये, त्यांनी ज्योतिष सांगू नये असा टोला महाडिक यांनी लगावला आहे. KOLHAPUR जिल्हा नियोजन समितीवरून निधीचा वाद सुरू आहे. सत्ता नसेल तर सतेज पाटील काहीही बरळतात. ते पालकमंत्री असताना विरोधकांना एकही रुपयाचा निधी दिला नाही. त्यांना आरोप करण्याचा अधिकार नाही. त्यांनी त्यावेळी विरोधकांना किती निधी दिला हे दाखवावे असा थेट आव्हानच महाडिक यांनी सतेज पाटलांना दिलेलं आहे.
मी नेहमी सांगत आलेलो आहे, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. सत्ता नसली की ते काय वाटेल ते बरळतात. जो प्रश्न माननीय पालकमंत्री मुश्रीफ साहेबांनी त्यांना विचारलेला आहे, 2.5 वर्ष ते सत्तेमध्ये होते. 2.5 वर्षामध्ये आज मुश्रीफ साहेबांनी घोषित केलेलं आहे की फॉर्म्युला जो राज्य स्तरावर ठरलेला आहे त्याप्रमाणे 30 30 30%, शिवसेना 30, भारतीय जनता 30 आणि राष्ट्रवादी 30 आणि 10% हा विरोधी पक्षांना द्यायचा, अशा पद्धतीचा फॉर्म्युला राज्यस्तरावर ठरलेला आहे. मुश्रीफ साहेबांनी त्या पद्धतीने सांगितलं. 2.5 वर्ष ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये होतं, 10% काय 10 रुपयेसुद्धा आम्हाला दिलेले नाहीत. जर दिला असेल तर त्यांनी दाखवून द्यावं. आणि मग त्यांना कोणत्या तोंडानं अधिकार आहे आज निधी मागण्याचा? जर तुम्ही विरोधी पक्षाला तुम्ही सत्तेत असताना विचारात घेत नाही, तर आज मुश्रीफ साहेब पालकमंत्री असताना त्यांनी त्यांचा प्रस्ताव का विचारात घ्यावा? आणि योग्य ते विकासाची कामं असतील त्या संदर्भात 10% सोडून सुद्धा अधिकचा निधी लागत असेल, काही महत्त्वाचे प्रकल्प असतील तर मुश्रीफ साहेब सक्षम आहेत, ते त्या बाबतीत विचार करतील. आमचे चंद्रकांत दादा सक्षम आहेत, ते त्यांच्याही हातामध्ये काही निधी आहे. तर असे काही प्रश्न असतील तर निश्चित त्यामध्ये आम्ही मदत करू. कालचा दिवस जो होता तो महाराष्ट्रातल्या सहकारातला एक सर्वात काळा दिवस आपल्याला म्हणावा लागेल. कारण ऊस वेळेवर गेला नाही म्हणून MDंना गुंडांकरवी खाली ओढून लाताबुक्क्यानं मारून, रक्तबंबाळ करून, मुक्का मार मारून, कपडे फाडून रस्त्यावर मारणं हे महाराष्ट्राच्या सहकाराच्या इतिहासात आजपर्यंत असं कधीही घडलेलं नव्हतं. खरं म्हणजे सतेज पाटील यांनी काल सकाळी एक बैठक बोलवलेली होती आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना थोडंसं उचकवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. शेतकरी त्यात कमी होते, त्यांचे गुंड त्यामध्ये जास्त होते आणि हे पूर्वनियोजित कट करून ज्या रस्त्याने MD निघाले होते त्याची पाळत ठेवून त्यांना रस्त्यावरती अडवून त्यांना तिथं मारहाण, अमानुषपणानं मारहाण करणं. MD हे एक मोठं पद आहे, एक संस्था चालवणारे ते एक अधिकारी असतात आणि अशा व्यक्तींना मारहाण करणं हे म्हणजे त्यांनी आपल्या गुंड प्रवृत्तीचं दर्शन दिलेलं आहे. याचा खरे पार्श्वभूमी अशी आहे की 5-7 महिन्यापूर्वी राजाराम कारखान्याची निवडणूक झाली आणि ही निवडणूक राज्यभर गाजलेली होती. या निवडणुकीमध्ये राजाराम कारखान्याच्या सभासदांनी बंटी पाटील यांच्या गटाचा दारुण पराभव केला. चारी मुंड्याचीत 21-0 निकाल लागल्यापासून ते वैफल्यग्रस्त झालेले होते. खरं म्हणजे ते मनोरुग्णच आहेत, पण त्या अशा पराभव ते पचवू शकत नाहीत आणि त्याचं दर्शन त्यांनी काल दिलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.